गेल्या बारा ऑगस्ट रोजी मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्याची विभागीय बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये अब्दुल सत्तारनी आश्वासन दिलं होतं की दहा ते बारा दिवसामध्ये मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून आदिवासी कोळी मल्हार आणि कोळी महादेव जमात बांधवांना जातवाचा प्रश्न आहे सुलभतेने आम्ही चालू करून देऊ. परंतु यांनी या कामातून अंग काढून घेतल्याचं काम केलं आहे आणि असं यांनी केल्यामुळे सकल अजिंठा डोंगर रांगेतील महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमात बांधव बांधवांच्या वतीने गेल्या चोवीस सप्टेंबर रोजी त्यांना निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली आहे की अठ्ठावीस सप्टेंबरच्या अगोदर मुख्यमंत्रीसोबत बैठक लावा, नसता तीस सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय सिल्लोड येथून ते शिवसेना भवन अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयावर आदिवासी मल्हार कोळी आणि महादेव कोळी जमात बांधवांचा जन आक्रोश मोर्चा हा काढणार आहात. आणि या मोर्चाला पूर्ण सिल्लोड तालुक्यातून, सोयगाव तालुक्यातून, तसेच भोकरदन, जाफराबाद आणि कन्नड आणि खुलताबाद तालुक्यातून जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने जमात बांधवांनी यायचं आहे. आणि आपल्याला काही गाड्या वगैरे आणि गाड्याचं भाडं वगैरे काही मिळणार नाहीत, आपल्याला स्वखर्चाने या मोर्चाला यायचं आहे आणि जास्तीत जास्त ताकदीने यायचं आहे. आणि महिलांनी आणि नवयुवक युवती यांनी सर्वांनी मोठ्या संख्येने यायचं आहे. आणि राहिला मुद्दा, त्या दिवशी अजून एक मोर्चा आहे तिथं सिल्लोड शहरामध्ये, तर आपला हा मोर्चा जन आक्रोश मोर्चा अजिंठा डोंगर रांगेतील मल्हार कोळी आणि महादेव कोळी जमात बांधवांना जातवाचा प्रमाणपत्र मिळालं पाहिजे यासाठी तहसील कार्यालयाहून शिवसेना भवनवर निघणार आहेत. हाच मोर्चा आपला आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर कोणता मोर्चा असेल तर तो मोर्चा आपला नाही, त्या मोर्चात कुणी जाऊ नये असं मी सर्वांना आवाहन करतो. कारण त्या मोर्चामुळे, इतर दोन मोर्चामुळे आपल्या लोकांना कळायचं नाही की नेमका आपला मोर्चा कोणता आहे आणि दुसरा मोर्चा कोणता आहे. तर इतर मोर्चाचा टायमिंग हा अकराचा आहे आणि आपला टायमिंग जो आहे हा साडेबाराचा आपण ठेवलेला आहे. साडे अकरा अगोदर ठेवला होता, परंतु दोन मोर्चा असल्यामुळे आपला टायमिंग हा साडेबाराचा आपण ठेवत आहोत. आणि या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे. आणि मंत्री अब्दुल सत्तारांना माझा एकच इशारा आहे आता शेवटचा, की तुम्ही जसं अगोदर आता पंधरा वर्षापासून जसं आदिवासी कोळी समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आहे, आता हा आमचा तुमचा हा जो राजकीय षडयंत्र आहे आम्ही हा आता मोडीत काढू. तुम्ही तात्काळ आमचं तीस तारखेला मोर्चाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कार्यालयावर उपस्थित राहा, कारण आम्ही तुम्हाला आतापर्यंत भेटायला आलोय, तुमचा टायमिंग मागितला आहे, तुम्ही आतापर्यंत टायमिंग दिलेला नव्हता. आता आम्ही तुमच्याकडे येतोय आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून एक स्कीम राबवली जाती, शासन आपल्या दारी, पण अब्दुल सत्तारांच्या घरी आम्ही येतोय आता, कारण शासनाला आमच्या दारी यायचं काम नाही ठेवलंय. कारण शासन इथलं नरलज्जीचा कळस या शासनाने गाठ गाठलेला आहे की यांच्या कानात आम्ही ओरडून ओरडून केव्हाच सांगतोय, अनेक चाळीस मागच्या चाळीस वर्षापासून सांगतोय की आमचा जातवाचा प्रश्न मार्गी लावा, पण आतापर्यंत शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि मागील दोन ऑगस्ट रोजी सुद्धा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सिल्लोड येथे आले असताना त्यांना देखील काळे झेंडे दाखवले होते की साहेब, तुमची आमची दखल घ्या, आमची फक्त म्हणणं मांडू ऐकून घ्या की आम्ही काय म्हणतोय, आमचे पुरावे तुम्ही बघा, नंतर आम्हाला न्याय द्या. आम्ही काही नवीन आरक्षण मागू लागलोय नाही. तर मंत्री अब्दुल सत्तारांना मला एवढंच सांगायचं आहे, त्या दिवशी तुम्ही कार्यालयावर हजर राहा. तुम्ही जर हजर नाही राहिले तर याच्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुमची जागा काय ही आदिवासी कोळी जमात ही तुम्हाला परिपूर्ण दाखवून देईल.